घोषित केला जातोय. क्वार्टर फायनल साठी एकूण 7 गाड्या होत्या, त्यातल्या 2 बैलगाडी मालकांनी गाड्या झुपल्या नाहीत, त्यामुळे त्या 2 गाड्यांना बक्षीस दिलं जाणार नाही. आजच्या या मैदानामधील क्वार्टर फायनलचा 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी डोंगरच्या हरीचं चांगलं पहलवान साक्षी भवन सर यमगर मासुणे प्रकाश सुळे झरे यसरा दीपक कोळेकर यांचा गरुडा चेंडू आणि बाजी आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे 5 नंबरचे मानकर ठरले. क्वार्टर फायनलचा 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी निवास विलास शिंदे पिंट्या ग्रुप लेंगरे लेंगरेकरांचा घरचा साथ थैमान आणि सुंदर ते आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 4 नंबरचे मानकर ठरले. क्वार्टर फायनलचा 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी मोरेश्वर वसन कुमारी सौम्या संदीप मोड वडकी पुणेकरांचा कॉकटेल सुंदर आणि भोळा शंकर ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे 3 नंबरचे मानकर ठरले. क्वार्टर फायनलचा 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी PM gold Kumari Pragati Prashant Metkari Parekarwadi duster आणि राहुल्या या गाडीचा आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा 2 नंबरचा मान पटकावला. आणि आजच्या मैदानातील पडळकर केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी स्वर्ग हिंद केसरी रुद्रा 9495 शौर्य शंकर विरकर विरकरवाडीकरांचा गरुडा आणि दत्ता शिंदे पाटकरकरांचा पतंग ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे 1 नंबरचे मान ठरले. क्वार्टर फायनलच्या विजेता बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. आणि फायनलचा निकाल घोषित केला जातोय. माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान आणि या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण 7 गाड्या पळाल्या, त्यामध्ये 3 गाड्या बाद झाल्या. त्या 3 गाड्यांचं बक्षीस एकत्र केलं जाईल आणि ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी गणेश सुनील जावळे कडगुणकरांची गाडी आजच्या या मैदानामध्ये हाय, बरोबर आहे.
एक नंबर तास नाही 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 एक नंबर तास राजवर्धन पडळकर.
खाली वर झाले काही खाली वर झाले
हा, नाही नाही ती 2 नंबरला गाडी आहे सुनील बघा.
ती पण हीच झाली. आजच्या या मैदानामध्ये फायनल साठी 3 गाड्या या ठिकाणी तासा सोडली, त्यामुळे 3 गाड्यांना उत्तेजनाचा बक्षीस दिलं जाणार आहे. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी राजवर्धन पडळकर पडळकरवाडी.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन विक्रम डांगडे बाबूशेठ माने घरणिकी यांचा चिक्या आणि रायफल आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानामध्ये दुसरी गाडी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नाथसाहेब रसन मोहिल शेठ धुमाळ सुसगाव याही गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्याही गाडीचा सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अनुप शेठ सावंत पळस केले या नावावरती नशीब आजमावलं. सागर शेठ खांदवे 3302 लोहगाव पुणे, डॉक्टर प्रसाद दत्तात्रय पवार अनवडे आणि राहुल पवार अनवडेकरांचा भवानी आणि त्याच्यासोबत पळाला माधव मोठेकरांचा शिकरा. शिकरा आणि भवानी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
आजच्या या मैदानामधील तिसरी गाडी उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकर ठरली. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नव खंडेनाथ प्रसन्न मयूर सरस पंधरे याही गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्याही गाडीचा सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. नवखंडात प्रसन्न मयूर सरस पंधरे, सुट्टीमेकर उदयदाजी कदम या नावावरती नशीब आजमावलं. सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंदकरांचा या ठिकाणी दुर्गा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला नितीन विसे मोह सिन्नर यांची विक्री आणि या संदीप काका हरपाळे फुरसुंग यांची नवीन खरेदी साई. साई आणि दुर्गा आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानामध्ये 4 नंबरचा मान भटकवला, चौथा क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न कीर्ती किशोर तोडकर पुसेगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सेवागिरी प्रसन्न कीर्ती सुनील तोडकर पुसेगावकरांचा घरचा साज पळाला मोर्या आणि शंकर या गाडीचा चौथा क्रमांक आला.
आजच्या या मैदानामध्ये 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी गणेश सुनील जावळे कडगो या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. गणेश सुनील जावळे कडगुण झरेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. रफिक इनामदार येळगावकरांचा बागर आणि त्याच्याबरोबर पळाला साळसिरंबेकरांचा कृष्णा. कृष्णा आणि बागर आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
पडळकर केसरी मैदानामधील 2 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी डोंगरच्या हरीचा चांगला पलवान साक्षी भवनसर यमगर मासुने प्रकाश सुळे झरे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. डोंगर चारीचा चांगला पलवान साक्षी भवन शेठ यमगर मासुने प्रकाश शेठ सुळे झरे यांच्या नावावरती नसीब आजमावलं. कैलासाशी भरत दादा भोईर पडगा पनवेल, पप्पू शेठ सूर्यवंशी वांगीकरांचा महबूब आणि त्याच्यासोबत पळाला मौला लाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा. राजा आणि महबूब आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेला शिस्तबद्ध मैदान माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं पडळकर केसरी झरेकरांच्या मैदानातला 1 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री सीताराम प्रसन्न उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, बापूशेठ आंबेकर वडकी आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम मुरुमकरांचा सुंदर. सुंदर आणि अर्जुन आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेता सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. हलगेवाले.